चला, सर्वांना शुभ सकाळ. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. मी आज पूजा करून दाखवणार आहे लक्ष्मी मातेच्या हा कळशेला मी कसं साडी नेसवायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चला मग मी पूजा मांडून घेते. काय काय पूजेला घेतले ते सर्वांना सांगते, दाखवते. चला तर मग आता मी अशी ब्लाऊज पीस घेतले. ह्याला असे छोटे छोटे एकदम जितके होतात त्या ह्याच्याने असे छोटे छोट्या घडी घालून घ्यायचं. जितक्या छोट्या घातल्या तितक्या छानच येतात. मी आज चॉकलेटी कलर घेतले. आज लक्ष्मी चॉकलेटी कलरचीच आहे. मी पण चॉकलेटी कलरचा ड्रेस घातले. असे एकदम छोटे छोटे घ्यायचे एकसारखे त्या बनवून. आणि ह्याला मधोमध पकडायचं. त्याला लावून घेते काटापिन. ह्याला मी असं काटापिन लावून घेते. असं आहे. काटापिन लावून घेतली मी मधून आणि पाठीमागच्या साईडला पण काटापिन लावून घेते मी. असे इथे मी एक काटापिन लावून घेतली आणि इथे पण एक काटापिन लावून घेतली समोरून. लहान थोडं असं दोन्ही साईडचे मी असं हे पाठीमागं ह्याच्यामध्ये असं हे करून घेते, म्हणजे असं एकदम गोल वाटतं ह्याच्या नेऱ्या. आणि आता मी ठेवून घेते आणि पूजा करते. इथे मी फोटो ठेवून घेतले, असं चौरंग रांगोळी काढून घेतले आणि प्लेटामध्ये तांदूळ घेतले ठेवून, हे ओटीचं दिवा लावून घेतले, समई घेतली, ते मी मुकुट घेतले.
मुकुट घेतले. इथे मी लक्ष्मी मातेचे असे फोटो ठेवून मांडून घेतले. इकडे ही ब्लाऊज पीसची मी साडी नेसवली बघा, तुम्हाला दाखवले तशी किती मस्त वाटते. तर विड्याची पानं आणि वटीचं इथे एक दिवा लावून घेतले लक्ष्मी मातेचा, 5 फळं आणि माझ्याकडे कवड्या आहेत, कवड्या पण ठेवून मी पूजा करून घेतली. असं वाटते की खरोखर लक्ष्मी आपल्यात येऊन बसली असं वाटते. माझी पूजा झाली, मांडून घेतली मी पूजा. वाटते लक्ष्मी माता बसल्यासारखं आपल्यामध्ये बोलत अशीच वाटते. ही आहे माझी दररोजची पूजा. आणि इथे माझी हे लक्ष्मी मातेची पूजा झाली, नैवेद्य पण दाखवून झालं, आरती करून झाली. हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. चला तर मग आता बाय.